नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक Unique Academy यवतमाळ. आपण आज झालेला यवतमाळ जिल्हा पोलीस भरतीचा पेपर या ठिकाणी बघत आहोत आणि त्याच्यामध्ये आपण मराठीचे प्रश्न सुरुवातीला बघत आहोत. बघा, प्रथम प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेला आहे, प्रश्न क्रमांक 76. मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती होती असा प्रश्न आहे. बघा, मूळ हा शब्द महत्त्वाचा या प्रश्नामध्ये. मूळ म्हटलं की 48. इथे मूळच्या ऐवजी जर आधुनिक असा जर शब्द असता तर आपण त्याचं उत्तर 52 असं दिलं असतं, लक्षात घ्या. मग याचं उत्तर होईल क 48. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. बघा, आता नंतर बघा प्रश्न 77वा या ठिकाणी आलेला आहे आणि प्रश्न काय म्हणत आहे ते लक्षात घ्या. आता बघा, 77वा प्रश्न काय म्हणत आहे, म्हणीचा अर्थ ओळखा. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही याचा अर्थ काय होतो की एखाद्या गोष्टीमध्ये आपण अडथळा जर निर्माण केला तरी ती गोष्ट परत एकत्र येतेच असं म्हणायचं आहे. काठी मारल्याने आभाळ फाटत नाही, हे मॅच होणार नाही. ब आहे रक्ताचे नाते म्हणता तुटत नाही, परिस्थिती नेहमी सारखी राहत नाही, काठी मारून वाईट व्हायचे नाही. तर बघा, रक्ताचे नाते नेहमी तुटत नाही म्हणजे रक्ताच्या नात्यामध्ये समजा आपण असं काय म्हणून सांगा, कधी कधी राग लोभ या गोष्टी चालत असतात पण ते तेवढ्यासाठी असतात आणि ते नातं परत जवळ येतं. बघा, म्हणजे वडील मुलाला मारत जरी असेल तरी त्याच्यानंतरही तो मुलगा कायमचा म्हणजे वडिलापासून दुरावत नाही. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, रक्ताचे नाते म्हणता तुटत नाही असं त्याचं उत्तर आहे. उत्तर 2 आहे. बघा, लक्षात घ्या. नंतर पहा, योग्य म्हणीचा वापर करा म्हणत आहे. निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होतो म्हणूनच म्हणतात की, आता हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, निंदा करणाऱ्या माणसाचा आपल्याला फार उपयोग होतो. कसा उपयोग होतो? तो नेमक्या आपल्या चुका दाखवतो, उणीवा दाखवतो आणि तो विना पगारी असताना आपल्या चुका उणीवा दाखवतो आणि म्हणून आपण त्याच्यात दुरुस्त्या करू शकतो, आपल्यामध्ये दुरुस्ती होते, प्रगती होते. म्हणून म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. बघा, ऑप्शन कसे आहे, अ आहे नाक दाबले की तोंड उघडते, पालथ्या घड्यावर पाणी, क आहे निंदकाचे घर असावे शेजारी आणि ड आहे पुढच्यास ठेच मागचा शाणा. उत्तर होईल क 78चं निंदकाचे घर असावे शेजारी असं उत्तर होईल. बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. आपण बघत आहोत यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2022-23 पोलीस शिपाई पेपर बघत आहोत, त्याच्यामधले मराठीचे प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. बघा, 79 प्रश्न काय म्हणते, डोळ्यात खुपणे म्हणजे काय? डोळ्यात खुपणे म्हणजे एखाद्याचं बरं नाही दिसणे, एखाद्याची प्रगती, विकास, त्याच्या चांगल्या गोष्टी सहन न होणे. बघा, मग ऑप्शन बघा, संकट येणे, राग येणे, नुकसान होणे, सहन न होणे. तर याचा अर्थ होतो सहन न होणे. बघा, नंतर उंबराचे फूल या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? बघा, उंबराचे फूल या वाक्यप्रचाराचा अर्थ काय म्हटल्याबरोबर दुर्मिळ गोष्ट, पहा लक्षात घ्या. मग चांगला माणूस, श्रीमंत माणूस, वारंवार न दिसणारा माणूस, शेती करणारा माणूस, म्हणजे वारंवार न दिसणारा माणूस. आता इथे अर्थ माणसाच्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे. मग जी गोष्ट वारंवार अवेलेबल होत नाही, जसं काय म्हणून सांगा, बऱ्याच गोष्टी आहे, मग वारंवार न दिसणारा माणूस असं इथे तुमचं उत्तर असणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर बघा काय म्हणत आहे, मती गुंग होणे.
मित्रांनो बघा प्रश्न 81वा आहे मती गुंग होणे. तर मती गुंग होणे म्हणजे मती म्हणजे बुद्धी, लक्षात घ्या. आता गुंग होणे पहा लक्षात घ्या, म्हणजे मती गुंग झाली म्हणजे एखाद्या काय म्हणून सांगा कार्यामध्ये तल्लीन होणे असा त्याचा अर्थ. बघा आश्चर्य वाटणे, विचार करणे, तल्लीन होणे, लक्ष विचलित न करणे. बघा तल्लीन होणे असं आपण लक्षात घेऊ त्याचं उत्तर. निरपेक्ष, आता निरपेक्ष म्हणत असताना बघा निरपेक्ष, निरपेक्ष म्हणजे अपेक्षा कोणतीही नाही. बघा लिहिता वाचता न येणारा, रात्री फिरणारा, कशाची अपेक्षा न करणारा. मग 82 या प्रश्नाचं उत्तर होईल कशाचीही अपेक्षा न करणारा, कोणतेही व्यसन नसलेला. बघा 83 काय म्हणत आहे, मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे. बघा मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे या शब्दसमूहाकरिता खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे. बघा सिंहावलोकन, संस्मरणीय, संस्मरणीय म्हणजे आठवणीमध्ये असलेला, युगप्रवर्तक म्हणजे युग बदलणारा, आणि चिरंजीव पहा लक्षात घ्या म्हणजे आपण अमर असणारा असं वगैरे म्हणूया आपण, पहा लक्षात घ्या चिरंजीव. बघा सिंहावलोकन हे याचं उत्तर द्यायला पाहिजे. 83चं उत्तर सिंहावलोकन असं राहील. सिंहावलोकन करणे म्हणजे आधीची जी गतकाळात झालेल्या गोष्टी आहेत त्याच्यावर भरभर काय सांगा नजर टाकणे असा त्याचा अर्थ होतो. नंतर बघा 84वा प्रश्न काय म्हणते, दुखाने सोडलेला लांब श्वास. बघा या शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा म्हणत आहे. तर दुखाने सोडलेला लांब श्वास म्हणजे सुस्कारा होय. ऑप्शन बघा अ आहे दीर्घश्वास, ब निश्वास, क सुस्कारा आणि ड उच्छ्वास. तर उत्तर काय होईल दादांनो, सुस्कारा असं उत्तर होईल. 85वा प्रश्न पहा काय म्हणते, कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही आहे असा तुम्हाला काय म्हणून सांगा प्रश्न काय म्हणून सांगा विचारला जातं, कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही आहे. जा प्लस ऊन जा जाऊन, बघा लक्षात घ्या ठे प्लस ऊन ठेवून, बघा दे प्लस ऊन इथे देऊन आणि घे प्लस ऊन घेऊन. तर याच्यापैकी काय म्हणून सांगा इथे ठेवून, बाकी जा घे आणि काय सांगा दे हे धातू आहे, तर ठेवूनमध्ये ठेव हा धातू येईल, म्हणून इथे जा हा एकाक्षरी धातू, दे हा एकाक्षरी धातू, घे हा एकाक्षरी धातू, म्हणून 85मध्ये ठेवून हे उत्तर द्यायला पाहिजे. 85चं उत्तर ब राहील. त्याच्यात ठेव हा धातू येईल, दोन अक्षरी धातू येईल आणि ठे प्लस जसं यांचे विग्रह बाकीच्यांचे वेगळे होतात. 85चा बघा 85मध्ये अचा विग्रह जा प्लस ऊन, दे प्लस ऊन, घे प्लस ऊन, ठेव प्लस ऊन, तर ठेवून, तर तो ब उत्तर द्यायला पाहिजे. 86 बघा योग्य अयोग्य शब्द ओळखा, सॉरी अयोग्य शब्द ओळखा असं म्हणत आहे. पोत्यांची थप्पी बरोबर आहे, नाण्यांची काय म्हणून सांगा चवड. आता पहिल्यांदा बाकीचे सगळे चेक करून घ्या. भाकरींची रास म्हणू, लक्षात घ्या इथे काय म्हणून सांगा हरणांचा कळप, पोत्यांची थप्पी, नाण्यांची काय म्हणून सांगा चवड, भाकरींची रास, धान्यांची रास असते भाकरींची नाही. मग आपण 86चं उत्तर क देऊया. किल्ल्यांचा धुळगा तसा केळ्यांचा, बघा केळ्यांचा, आता केळींचा काय असते बघा, जसं आपण घोस म्हणा, केळ्यांचा काय म्हणून सांगा घोस म्हणा, इथे ढीग म्हणा, झुपका म्हणा, लोंगर म्हणा, तर हे लोंगर उत्तर यायला पाहिजे 87चं असं लक्षात घेऊया. मृत्युंजय लक्षात घ्या, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक बघा ह्या ठिकाणी आपण बघूया.
बघा, मृत्युंजय कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत असायला पाहिजे. शिवाजी सावंत कन्फर्म आहे, लक्षात घ्या. तर अ हे उत्तर तुमच्या या ठिकाणी यायला पाहिजे 88पर्यंत, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न 89 आलेला आहे. आपण बघत आहोत यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2022-23 पोलीस शिपाई पेपर बघत आहोत. 89 बघा काय म्हणते, मराठी भाषा दिन कधी असतो? तर हा 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. कुसुमाग्रजांची त्या दिवशी काय म्हणून जयंती आहे. 90 वा प्रश्न बघा, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत, सुदामा नको तर भीम हवेत. आता बघा, सुदामा आणि भीम ही विशेष नामे आहे, पण त्याच्यात फरक आहे. आपण जर म्हटलं सुदामा गरीब आहे तर ते झालं विशेष नाम, भीम बलवान आहे ते झालं विशेष नाम, कारण एकट्या व्यक्तीबद्दल बोलतोय. पण इथे आपण काय म्हणून सांगा, इथे उपमा दिलेली आहे विद्यार्थ्यामध्ये सुदामा म्हणजे जे बलहीन काय म्हणून सांगा, खंगलेले भंगलेले असे जे विद्यार्थी त्यांना सुदामा, आणि बलिष्ठ बलवान बलदंड या विद्यार्थ्यांना भीम असं म्हटलेलं आहे. म्हणून या वाक्यामध्ये त्याचं उत्तर सामान्य नाम होईल. म्हणजे 90चं उत्तर आपण काय म्हणून सांगा, क घेऊया, लक्षात घ्या. त्याच्यानंतर प्रश्न बघा 91, माझे गाव मला फार आवडते. या वाक्यातील गाव या शब्दाचे काय म्हणत आहे सांगा, लिंग ओळखा, असा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. तर बघा ऑप्शन काय काय आहे, नपुसकलिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि यापैकी नाही. बघा याच्यामध्ये तुम्हाला एक हिंट दिलेली आहे, ती तुम्हाला हिंट वाचता येणे जरुरी आहे. बघा 91मध्ये काय म्हणत आहे, माझे गाव मला फार आवडते. तर बघा माझा गाव म्हटलं असतं पुल्लिंग झालं असतं. बघा माझी वाडी म्हटलं असतं ते स्त्रीलिंग झालं असतं. माझे गाव, माझा गाव मला फार आवडतो तेव्हा ते पुल्लिंग झालं असतं, ते स्त्रीलिंग तर होणारच नाही. पण या ठिकाणी माझे गाव मला फार आवडते अशी वाक्यरचना केलेली आहे. नपुसक लिंग असं त्याचं उत्तर तुमचं अ असणं जरुरी आहे, हे लक्षात घ्या. 92चा प्रश्न काय म्हणते, जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो. बघा जो तो या वाक्यातील अधोरेखित शब्दाची गात म्हणजे जात ओळखा. तर बघा जो तो, जी ती, जे ते, ज्याने त्याने, ज्याला त्याला, जसे तसे, जेव्हा तेव्हा, ज्यांचा त्यांचा, जितका तितका, जेवढा तेवढा, पण लक्षात घ्या ज्यांच्याशी त्यांच्याशी, हे जो तो जी ती जे ते हे आहे सर्वनाम, लक्षात घ्या. त्याच्यात ते संबंधी सर्वनाम आहे, म्हणून 92चं उत्तर या ठिकाणी ब होईल, लक्षात घ्या. बघा पुढील प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. आता प्रशंसा, एखाद्याची तुम्ही प्रशंसा करत आहे, मग त्याच्यामध्ये पहिलंच ऑप्शन आला आहे भले. बघा भले तो माझ्याशी नाही बोलला तरी चालेल, भले तो कसाही वागला तरी ठीक आहे, भले त्याने मला नाही बोललं तरी चालेल, पण माणूस चांगला आहे, तुम्ही प्रशंसा करत आहे. मग अरेच्चा म्हटलं आश्चर्य, अरे संबोधन, अरे रे काय होईल सांगा, शोक होईल, लक्षात घ्या. <coughs> नंतर 94वा प्रश्न बघा, अपूर्ण वर्तमान काळ. अपूर्ण वर्तमान काळ म्हटल्यावर चालू वर्तमान काळ होतो, लक्षात घ्या. म्हणजे एखादी क्रिया वर्तमानामध्ये अपूर्ण आहे म्हणजे चालू आहे, घडत आहे. जसं काय म्हणून सांगा, आपण इथे विद्यार्थी खेळत आहे, सर शिकवत आहे, काय म्हणून सांगा, आई स्वयंपाक करत आहे, बाबा जेवण करत आहे, मी शाळेत जात आहो. तर तसं काय होईल सांगा. बघा, अ बागडत होती, बागडत असते. बागडत होती म्हटलं तर काय म्हणून सांगा, चालू भूतकाळ होईल, म्हणजे अपूर्ण भूतकाळ होईल. बागडत असते, बागडत असते तर तो रीती वर्तमान काळ. बागडत आहेत म्हणजे हा झाला अपूर्ण वर्तमान काळ. 94चं उत्तर क राहील. आणि बागडली आहे म्हटलं तर पूर्ण भूतकाळ होईल. बघा आता काय म्हणून सांगा, हिंगाचा खडा, लक्षात घ्या. आता इथे हिंगाचा खडा 95, हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी काय, तर इथे तल्लख माणूस, भित्रा माणूस, मूर्ख माणूस, अचरट माणूस. उत्तर याचं अचरट माणूस असं द्यायला पाहिजे, क, लक्षात घ्या. 96 गाजर पारखी. बघा गाजर पारखी म्हणजे कसलीही अजिबातच पारख नसलेला, या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. गाजर विकणारा, कसलीही पारख नसलेला, उत्तर कसलीही पारख नसलेला असं उत्तर देऊया. बघा 97 काय म्हणते लक्षात घ्या, किळस, वीट, तिटकारा या भावनांचे वर्णन जिथे केलेले असते तिथे कोणता रस निर्माण होतो. बघा किळस, वीट, तिटकारा, तर करुणा रसामध्ये करुणा दयेचं वर्णन असते, भयानक रसामध्ये भीती हा स्थायी भाव असतो, शांत रसामध्ये काय म्हणून सांगा शांतता हा स्थायी भाव असतो. बीभत्स रस, 97चं उत्तर बीभत्स होईल, त्याच्यामध्ये किळस, वीट, तिटकारा, घृणा यांचं वर्णन केलेलं असते. बघा समानार्थी शब्द लिहा म्हणते, निर्झर, लक्षात घ्या, निर्झर ह्याचा काय म्हणून समानार्थी शब्द लिहा असा तुम्हाला प्रश्न आहे. ऑप्शन बघा काय काय, झबला, झरा, निर्जन, निरर्थक असे या ठिकाणी ऑप्शन आपल्याला दिलेले आहे.
बघा इथे शब्द आपला दिलेला होता कोणता सांगा, निर्झर आहे. तर निर्झर शब्दाचा अर्थ झरा असा होत असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघूया आपण, संहार. बघा संहार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असा प्रश्न आहे. तर संहार या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे या ठिकाणी तर तो म्हणजे विनाश असं होईल. बघा प्रहार, विनाश, हार, राग, तर विनाश करणे, संहार करणे म्हणजे विनाश करणे असा त्याचा अर्थ होईल. बघा यवतमाळ जिल्हा पोलीस भरती 2022-23 पोलीस शिपाई या पदाचं आपण इथे या ठिकाणी विश्लेषण बघितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण या विषयाचं विश्लेषण पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या राऊत सर युनिक अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम 2024 सर्व विषयांसह आणि टेस्ट सिरीजसह फक्त 999 रुपयाला अवेलेबल आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली आहे, तर त्या लिंकवरून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आणि पुढच्या भरतीसाठी किंवा चालू भरतीसाठी आतापासूनच आपल्या अकॅडमीला जॉईन करू शकता. याच्यामध्ये तुमची फिजिकल टेस्ट आणि रिटन टेस्ट या दोन्हीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. सोबतच MPSCच्या सर्व बॅचेस, सरळ सेवा भरती फक्त 999 रुपये, शिक्षक पात्रता परीक्षा 999 रुपयामध्ये आणि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 हे 1099 रुपयात. या सर्वमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळेल, सर्व नोट्स, PDFs, e books म्हणजे test paper, previous year paper आणि त्याच्यानंतर टेस्ट सिरीजसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं ॲप आहे, तिथे जाऊन ॲपवरून त्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यानंतर बॅच परचेस करून नक्कीच पुढे काय म्हणून सांगा यश मिळवण्यासाठी सज्ज व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.